आली का लाईट?
आली आली.
लाईट आले ना फोन केला तुम्ही?
नाही, मी शेतात आहे हो.
आपण तुम्ही ते याला का मला वाकडं तिकडे बोलतो? प्रत्येक वेळेस आम्ही इज्जतीने तुम्हाला बोलतो, फोन करतो, लाईटीचं काम करतो आणि तुम्ही प्रत्येक वेळेस मताची भाषा सांगतो. तुम्हाला मतं द्यायची असली गरज नका देऊ, आम्ही काम करायची जबाबदारी आमची आहे. पण तुम्ही वाकडं तिकडे का बोलता हो तुम्ही?
कुणाला बोललो वाकडं?
माझ्या पी एला सकाळी पावणे नऊ वाजता तुम्ही मताला कसं यायचं आलं काय नाही का बरं?
हा बोललो की मी. काय काय म्हणलं काय म्हणलं ते सांगतो, ऐका की सांगतो तुम्हाला. मी म्हणलं माने साहेब फोन उचलला तुम्ही, म्हणलं लाईटीच बोला जावं म्हणलं प्रत्येक वेळा गावाची, म्हणलं आम्ही काय पाकिस्तानमध्ये राहतो का म्हणलं.
हां
हा ह्यात काय सारखंच लाईट आहे आता प्रत्येक वेळा लाईट.
हां नाही नाही मत मत नाही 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 प्रत्येक वेळेस तुम्ही फोन करता, मी फोनवर कामं करतो आणि तुम्ही मताची भाषा करता का?
हा
फक्त मतासाठीच आम्ही आमदार असतो का? नाही म्हणजे आम्ही एक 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 मिनिट एक एक मिनिट ऐका तुम्ही, माझा एक मिनिट ऐका.
नव आता आम्ही तुम्ही नाही, ऐका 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 तात्या तात्या ऐका ऐका तुम्ही, आम्ही तुम्हाला तुम्ही येता आमच्यापाशी मत मागताव, आम्ही तुम्हाला तुमचं कार्य करताव, सतरंजी उतार सगळं करताव.
हां हां
आम्ही तुम्हाला भांडायचं मग कोणाला भांडायचं?
हां अहो भांडा की भांडाय काय तुम्ही पाहिजे तसं भांडा, पण प्रत्येक वेळेस मताची भाषा कशासाठी करता?
नवा भांडायचं कोणाला सांगा.
कशासाठी भाषा भाषा करता? तुमचं कुठलं काम आम्ही केलं नाही, सांगितलं नाही, झाल्यानंतर आम्ही लाईट आली का म्हणून सुद्धा परत फोन केला तुम्हाला, मी लाईट आली का म्हणून. ह्याच्यापेक्षा आमदारांनी काय केलं पाहिजे तुम्हाला
काय करा काय करायचं राहिलं सांग.
सांगा बरं तुम्ही मला.
नवा आता काय, आता या तुम्हाला धावतो रस्ता आमचं कसं आहे ते काय आहे ते, कुणाला भांडायचं मग?
हां नाही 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 तुम्ही मला एक सांगा मग बघा, असं बोलल्यानंतर मग माणसं आम्हाला बी बोलता येतं ना.
अहो एक ऐका, आम्ही दहा दहा वेळा प्रस्ताव दिले तर तुम्हाला रस्त्याचा, भैरवडी मनगुले रस्त्याचा.
मग वाळूज तुम्हाला माहिती आहे का, वाळूजला नवीन सबस्टेशन मंजूर केलंय मी, तुम्हाला माहिती आहे? नवीन तेहतीस केवीचं सबस्टेशन मंजूर केलंय त्याला. आणि उगाच आम्हाला बी आम्हाला बोलता येतं की.
बरं आता सॉरी, ऐका ऐका ऐका, हे का इथून तुम्हाला फोन करणार, तुम्ही मला फोन करू नका, मी तुम्हाला फोन करत नाही.
ठीक आहे, ठीक, काय हरकत नाही.
हा संदेश काकाला बोलतो मी.